दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शहर परिसरामध्ये मोठ्या हर्षोल्लासामध्ये रंगोत्सव साजरा करण्यात आला. सारं सोलापूर सप्तरंगात नाहून निघालं. भारतीय संस्कृती परंपरेमध्ये अनेक सण उत्सव आहेत. त्यापैकी एक म्हणजे सर्वांना हवा हवासा वाटणारा सण रंगपंचमीचा. लहानांना तर विशेष अप्रूप असतं. त्याचबरोबर तरुणाईला ही रंगीत संधीच असते. परस्परांना चिंब भिजवायचं, स्वतः सुद्धा मनमुराद भिजून घ्यायचं, विविध रंगाच्या मिश्रणामध्ये आनंदाचा रंगही भरायचा, असा हा सप्तरंगी छटांचा सप्तरंगी सण. सोलापूर शहरातील गल्ली, चौक, कॉलन्या, सोसायट्या, चाळी असो अपार्टमेंट, विविध नगर अशा अनेक ठिकाणी रंगारंग वातावरण होतं. विविध प्रकारच्या पिचकाऱ्या, त्याचप्रमाणे नवीन आकार आणि नव्या पद्धतीनं रंग उडवायच्या साहित्यांची यंदाच्या रंगपंचमीमध्ये विशेष रंगत आणली. लहान मुलं, तरुण तरुणींच्या उत्साहाला तर अक्षरशः उधाण आलं होतं. रंगपंचमीचा मनसोक्त आनंद लुटण्यात मनाचे सर्व रंग उमटवण्यात आले. काही जणांनी इको फ्रेंडली रंग खेळण्यावर भर दिला, तर तरुणाईनं पारंपरिक रंगाचा वापर केल्याचं दिसून आलं.
हॅपी होली! रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. Happy Holi!
Silver, golden कलरचा फारसा वापर दिसून आला नाही. लाल, पिवळा, गुलाबी आणि अनेक रंगांची रेलचेल यावेळी होती. दरम्यान गेल्या कित्येक वर्षांपासून चालत आलेली लोधी समाजाची रंगपंचमी मिरवणूक लक्षवेधी ठरली. बालाजी मंदिरात पूजन झाल्यानंतर रंगगाड्यांच्या मिरवणुकीस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. इकडे रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये, रंगाचा बेरंग होऊ नये यासाठी पोलीस आयुक्तालयानं सर्वत्र करडी नजर आणि खडा पहारा ठेवला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.